प्रभाग क्रमांक 5 इथल्या प्रचार नारळाचा कार्यक्रम आहे. मानाचा गणपती राहुरी शहरातल्या आझाद मंडळातल्या गणपतीच्या चरणी नतमस्तक होऊन या प्रभागातले दोन्ही उमेदवार माजी नगरसेवक गजानन सातभाई आणि सौभाग्यवती रेणुकाताई काशीद यांच्या प्रचाराचं नारळ इथं फोडतोय. मला खात्री आहे की गजानन सातभाई यांनी मागच्या पंचवार्षिकमध्ये केलेलं काम, लोकांच्या हाकेला कायम तत्परतेने त्यांनी दिलेली साथ दिलेली असेल, कधी सुखदुःखात कुणाच्या भाग घेतला असेल. त्याचबरोबर तात्या काशीद यांच्या सौभाग्यवती आहेत, तात्यांचा देखील स्वभाव अत्यंत लोकांमध्ये मिळून मिसळून काम करण्याचा स्वभाव आहे आणि आमचे दोनही उमेदवार हे पुढच्या पंचवार्षिकमध्ये या प्रभागातल्या जनतेच्या सेवेत कायम तत्पर असतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून अत्यंत चांगल्या मताने दोन्ही उमेदवार इथले विजयी होतील आणि विजयी तर होणारच आहेत, परंतु पुढचे 5 वर्ष या प्रभागातल्या जनतेच्या सेवेसाठी कायम तत्पर असतील अशी मला खात्री आहे. आपलं चिन्ह छत्री आहे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार देखील या शहरामध्ये कित्येक विद्यार्थ्यांचं जीवन आयुष्य घडवणारे असे भाऊसाहेब मोरे सर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. या प्रभाग 5मध्ये तीनही मतदारांच्या ह्याच्यावरती छत्री चिन्ह असणार आहे. छत्रीसमोरचं बटन दाबून यांना तिघांनाही आपली सेवा करण्याची संधी द्याल आणि तिघही आमचे उमेदवार म्हणजे नगराध्यक्षाचे आणि दोघंही इथं या प्रभागामध्ये कधीही तुमचा कुठलाही अडचण असेल नगरपालिकेच्या संदर्भातली तत्पर तुमच्या सेवेत उपलब्ध असतील अशी मला खात्री आहे.